नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम-कथामृत. लक्ष्मणा, तू पराधीन आहेस. तू तरी काय करणार? घरी गेल्यावर एक काम कर, माझ्या तीनही सासूबाईंना माझे प्रणाम सांग. त्यांना सांग की तुमच्या या सुनेनं तुमच्या मुलाचा हा निर्णय शांतपणे स्वीकारला आहे. माझे येथून पुढचे जीवनही तुमच्या कुळाला साजेसे असेच राहील, याबद्दल तुम्ही निशंक असा. माझ्या प्रभूंना सांग की आज मी अशा स्थितीत सापडली आहे की असा झंझावात मला घेरून उभा आहे की मला आता सुखाने जगणेही अशक्य आहे. याच गंगेमध्ये प्राण देऊन टाकणेही अशक्य आहे. वस्तुतः श्रीरामचंद्रांच्या वियोगात मी जिवंत राहावे हे मला अकल्पनीय वाटते, पण मी अशा प्रकारे आज माझे प्राण देणार नाही. मी जिवंत राहीन याचे एकमात्र कारण रघुकुलाचा वारस माझ्या उदरात आहे. माझे प्राण अर्पण करण्याचा अधिकार मला असेल तरी रघुवंशाच्या त्या थोर वारसाचा वध करण्याचा अधिकार मला आहे असं मी मानत नाही. म्हणून मला जगणं भाग आहे. रघुवंशाच्या वारसाला जन्म दिल्यानंतर त्याचे संगोपन होईपर्यंत मी जगेन आणि त्यावेळी मी एकच काम करीत राहीन. मी भगवान सूर्याची आराधना करेन. त्या सूर्यदेवांना एकच प्रार्थना करेन, भूयो यथा मे जननांतरेपि त्वमेव भर्ता न च विप्रयोग. मला पुढल्या जन्मी देखील माझा पती म्हणून श्रीरामच प्राप्त व्हावा. फक्त सूर्यनारायणाने माझ्यावर आणखीन एक फक्त कृपा करावी, अशा प्रकारचा जीव घेणा वियोग माझ्या जीवनात पुन्हा कधी न येऊ. मी सर्वदा श्रीरामाची नित्यसंगिनी असावे. लक्ष्मणा, तू जा. तू तुझ्या आज्ञेचं पालन केलंयस, माझी चिंता करू नकोस. भगवती जानकी हे बोलत असताना वारंवार हुंदके देत होती. लक्ष्मण ऐकत होते. रामांचे वागणे लक्ष्मणाला पटत नव्हते, पण हे सगळं करणं लक्ष्मणाला भाग होतं. त्या महान वीराला ते स्थान सोडून जाणे अशक्य प्राय वाटू लागले. काय वाटेल ते करा, आपला विचार करा. लक्ष्मण पुरुषार्थी आहे हे तो जाणतो. जानकी निर्दोष आहे. लंकेतील अग्निपरीक्षेच्या वेळी स्वयं उपस्थित असलेला हा लक्ष्मण आज प्रभू रामचंद्रांच्या त्या महान पत्नीला, महाराज जनकांच्या त्या अत्यंत प्रिय कन्येला, महाराज दशरथांच्या अतिश्रेष्ठ सुनेला आणि स्वतःच्या वहिनीला गर्भवती अवस्थेत एकाकी निर्जन अरण्यात सोडून जाताना त्या वीराला काय वाटलं असेल? यालाच कंटकाकीर्ण मार्ग म्हणतात. मनाला काहीच पटत नाही, पण ते करावे लागते. आज्ञा परवश होऊन श्रीराम शरण होऊन लक्ष्मणाने भगवती जानकीला साष्टांग प्रणाम केला. ते जड पावलांनी निघाले. नौकेत बसून लक्ष्मणाने गंगा पार केली. भगवती जानकी एका वृक्षाला टेकून लक्ष्मणाकडे बघतीये. आता ती केवळ एकटी आहे. पलीकडच्या तीरावर रथ घेऊन सुमंत्र उभे आहेत.
श्री लक्ष्मण सुमंत्रापर्यंत जातात. सुमंत्रांना वंदन करतात आणि म्हणतात, सुमंत्र काका, आता तुम्ही पण जा. दादाला सांगा लक्ष्मणाने तुझ्या आज्ञेचे पालन केले. पण काका, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हा सर्वथा अन्याय आहे आणि इतके भयंकर कृत्य दादाने माझ्या हातून करवले, म्हणून मला जगण्याचा अधिकार नाही. मी आत्ताच्या आत्ता गंगेमध्ये माझे प्राण देणार आहे. मी परतून अयोध्येला जाऊ शकतच नाही. असे म्हणून आपले प्राण देण्याकरता लक्ष्मण गंगेकडे निघाले. सुमंत्रांनी लक्ष्मणाचा हात धरला आणि म्हणाले, लक्ष्मणा, अशा प्रकारचे कृत्य तू करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, वाटेल ते झाले तरी मनुष्याने आपले प्राण कधीच देता कामा नये. अशा प्रकारची आत्महत्या हे फार मोठे पातक आहे. जीवन भद्राणी पश्यती. चांगले दिवस परत येतील, पण ते बघण्यासाठी आपण जिवंत राहायला पाहिजे. लक्ष्मणा, तू एक गोष्ट लक्षात घे की असा निर्णय घेण्यामागे भगवंतांचे काहीतरी रहस्य असले पाहिजे. मला जाणवते की स्थिती पालटेल, भगवती सीतेबद्दलचे लोकांचे मत बदलेल आणि ज्यांनी हे करायला प्रभूंना भाग पाडले त्यांना पश्चाताप होईल. पण हे सगळं बघण्यासाठी आपण असले पाहिजे, म्हणून तू माझ्याबरोबर परत चल. प्रभू रामचंद्राच्या एकनिष्ठ भ्रात्या, तू एक गोष्ट लक्षात घे. वनवासात राक्षसांना ठार करण्यासाठी भगवान रामचंद्रांना तुझ्या सहकार्याची जेवढी आवश्यकता होती त्याहीपेक्षा तुझ्या सेवेची, सहवासाची आवश्यकता प्रभूंना आत्ता आहे. सगळ्यांच्या सगळ्या दुष्टांचा नाश प्रभू स्वयं आपल्या पराक्रमाने करू शकले असते, पण आताचे भगवंतांवरचे संकट हे जरा वेगळे आहे. तुला ज्याप्रमाणे हे जाणवते की भगवती सीतेवरचे हे अरिष्ट चुकीचे आहेत, ते प्रभू रामचंद्रांना कळत नसेल का? लक्ष्मणा, एक लक्षात घे, हा अन्याय भगवती जानकीवर करण्यापूर्वी भगवंतांनी स्वतःवरती केलाय. ती त्यांची कशी प्राणवल्लभा आहे हे तुला ठाऊक आहे. आणि म्हणूनच आता एकांतात श्रीरामांना जीवन असह्य होणार आहे. अशा वेळी रामांना तुझी जास्त आवश्यकता आहे. भगवती सीतेच्या अपहरणानंतर प्रभूंनी केलेला विलाप आठव. त्यावेळी त्यांची मनस्थिती काय झाली होती याचा विचार कर. त्यावेळी भगवंत सावरले कारण तू सोबत होतास. आता जर त्यांना सावरावे असे वाटत असेल तर माझी एक विनंती एवढी ऐक, तू परत चल. भगवती सीता वाल्मिकींच्या आश्रमात. श्री लक्ष्मण परतीरावर असलेल्या आपल्या वहिनीकडे एकदा पाहतात, गंगा मातेकडे पाहतात आणि प्रणाम करतात. लक्ष्मण रथात बसले आणि रथ निघाला. भगवती जानकी दुसऱ्या तीरावरून त्या रथाकडे बघते. तिने स्वतः अतिशय धैर्य धारण केले. कसे बसे स्वतःला सावरले. रथ निघाला. रथ दिसेनासा झाला. आता भगवती जानकीवरती आकाश कोसळले. हे राम करून तिने जो टाहो फोडला, भगवती जानकी खाली कोसळली. त्या अत्यंत श्रेष्ठ भूमी कन्येला खाली कोसळताना पाहिले मात्र आणि अवघ्या वनामध्ये हलकल्लोळ माजला. सगळ्या पक्ष्यांनी जोरजोरात चिवचिवाट करायला लागला.
सगळे प्राणी इतस्ततः इकडून तिकडे सैरभैर धावू लागले. काहीतरी विचित्र घडले अशा प्रकारचे लक्षण त्या वनामध्ये सगळीकडे दिसू लागले. त्या वनातील शांतता भंग पावली. योगायोगाने त्याच वेळी महर्षी वाल्मिकींचे काही शिष्य समिधा आणि फुले गोळा करीत हिंडत होते. त्यांचे लक्ष एकाकी निर्माण झालेल्या त्या परिवर्तनाकडे गेले आणि ते निरखून पाहू लागले. पुढे जाताना त्यांना दिसले की एक स्त्री खाली पडली आहे, ती बेशुद्ध आहे. भगवती जानकीकडे पाहून ती लहान लहान मुले धावत महर्षी वाल्मिकींच्याकडे गेली. मोठ्या आश्चर्याने सांगू लागली, गुरुदेव लवकर चला, लवकर चला. महर्षी वाल्मिकींनी विचारले, अरे पण काय झाले? मुले म्हणाली, स्वर्गातली एक अप्सरा आपल्या आश्रमाजवळ पडली आहे, बहुतेक स्वर्गातून कोसळून पडली असेल. भगवती जानकीचे अप्रतिम सौंदर्य पाहून त्या बालकांना असं वाटलं की ही स्वर्गातली कुणी अप्सरा असावी. स्वर्गातल्या अप्सरांची वर्णन ऐकली होती, त्यानुसार त्यांनी आपली कल्पना केली. महर्षी वाल्मिकींनी सर्व मुलांना आपापल्या पर्णकुटीत जायला सांगितले. आपले कमंडलू घेऊन आश्रमाच्या प्रवेशद्वाराजवळ आले. रस्त्यात पडलेल्या भगवती जानकीला त्यांनी पाहिले आणि लगेच ओळखले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांच्यासमोर अनेक प्रश्नचिन्हे उभी राहिली. काही काळ शांतपणे डोळे मिटून उभे राहिले. त्यांच्या प्रज्ञाचक्षूंनी त्यांना सारे काही जाणले. वाल्मिकी ऋषी नेत्र उघडतात, कमंडलूतील तीर्थ आपल्या हातात घेतात. भगवती सीतेच्या मुखावर शिंपडून तिला हाका मारतात. भगवती सीतेने डोळे उघडले आणि पाहिले. वाल्मिकी म्हणाले, स्नुषा दशरथस्य त्वं रामस्य महिषी प्रिया जनकस्य सुता राज्ञ स्वागतम ते पतिव्रते. हे पतिव्रते, तुझे स्वागत असो. पतिव्रता हा शब्द ऐकला आणि भगवती जानकीच्या देहाच्या कणाकणातून आग पेटली. तिने उठून महर्षी वाल्मिकींना प्रणाम केला. गुरुदेव, मी पतिव्रता नाही, मी कलंकित आहे. तिला धीर देत महर्षी वाल्मिकी म्हणाले, सीते, मला सगळं ठाऊक आहे. कारणम चैव सर्वम मे हृदयेन उपलक्षितम. माझ्या तपोमय नेत्रांनी तुझ्यावर घडलेला अन्याय मी पाहिला. अयोध्येतील नादान लोकांनी तुला कलंकिता ठरवले असले तरी तू देवता आहेस. अयोध्येच्या त्या अविचारी लोकांनी त्या देवतेच्या मूर्ती अयोध्येच्या मंदिरातून बाहेर भिरकावून दिली असेल, पण प्रचेतस मुनींचा हा पुत्र आज प्रतिज्ञा करतो की या देवतेच्या मूर्तीची पुनर्स्थापना अयोध्येच्या मानस मंदिरात मी करीन. पण बाळ, त्याकरता मला तुझे सहकार्य हवे. तू माझ्याबरोबर आश्रमात चल. माझ्या आश्रमातील वृद्धा प्रसूतीच्या काळात तुला मदत करतील.
आश्रमात तू कुणालाही खरा परिचय देऊ नकोस. वनदेवी या नावाने आश्रमात राहा. आश्रमातील कुणीही तुला याबद्दल अधिक तपशील विचारणार नाहीत. मला एक संधी हवी आहे, तेव्हा तू माझ्याबरोबर आश्रमात चल. अधिक काही न बोलता भगवती सीता महर्षी वाल्मिकींच्या पाठोपाठ आश्रमात निघाली. वाल्मिकींच्या या मानसकन्येने या आश्रमामध्ये वनदेवी म्हणून निवास केला. ब्रह्मावर्ताला कधी आपण गेलात तर आजही त्या ठिकाणी या वनदेवीचे मंदिर आहे. हे ब्रह्मावर्त कानपूरजवळ आहे. या ठिकाणी भगवती जानकी वनदेवी म्हणून राहिली. तिचा निवास आश्रमातच आहे. कुणीही तिला तिचा परिचय विचारत नाही, कारण महर्षी वाल्मिकींची तशा प्रकारची आज्ञा आहे. महर्षी एखाद्या पित्याप्रमाणे तिची सर्व प्रकारची काळजी घेत आहेत. अशा प्रकारे भगवती जानकींचा आश्रमात निवास चालू असताना देवर्षी नारदांचे आगमन झाले. हे आपण यापूर्वीच पाहिले. तसेच नारदांनी त्यांच्या शंकेचे कसे निरसन केले ते देखील पाहिले. मुळात महर्षी वाल्मिकी निस्संदेह होते. केवळ जननिंदा ऐकून त्यांना प्रतिमाभंगाचे दुःख झाले होते. पण आज आपल्या सद्गुरूंचा अभिप्राय ऐकल्यावर महर्षी वाल्मिकींना अतिशय आनंद झाला. त्यांचा तो संपूर्ण दिवस आनंदात गेला. भगवती सीतेच्या त्यागानंतर देवर्षी नारदांचे रामाबद्दलचे मत बदलले नाही या गोष्टीचा तो आनंद होता. मी वृषाली केळकर आजच्या वचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्रीरामकृष्णार्पणमस्तू.